कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं होतं की मी किचनचा मेकओव्हर करायला घेतला आहे आणि त्यासाठीच मी इथे माझे जे काही छोटे दोन रॅक होते तर ते साईडला काढून घेतले होते. वरच्या रॅकची जी आहे तर ते काढल्यानंतर अशा प्रकारे इथे तुम्ही पाहू शकताय काळे थोडेसे डाग पडले होते आणि तेच पुसून घेत होते, पण ते डाग पुसून तर काही निघणार नव्हते, कारण खूप जास्त जर त्याला घासायला गेलं तर मग ते जो व्हाईट कलर आहे भिंतीचा तर तोच निघणार. तर त्यामुळे मी त्याला खूप जास्त काही घासून नाही काढलं, नॉर्मलीच मी फक्त त्याला पुसून घेतलं, कारण त्यासाठी पण माझ्याकडे एक नंतर सोल्युशन आहे, तर तेच मी इथे अप्लाय करणार आहे. म्हणजे हे जास्त घासून काढायची गरज पडणार नाही. तर आता खालचा जो छोटासा रॅक होता तर तो रॅक मी त्याला कलर देऊन घेतला होता, म्हणजे ऑइल पेंट दिला आहे मी आणि तो मी घरीच दिला आहे. तर तो ऑइल पेंट दिल्यानंतर चांगला सुकू दिला आणि त्यानंतर हा रॅक मी आता इथे जागेवरती व्यवस्थित ठेवून देते. पहिल्यापेक्षा खरंच खूप छान दिसतंय आणि एकदम वेगळा लुकसुद्धा येतोय. आता तुम्ही पुढे पाहालच. आणि यामध्ये मग आता जे काही भांडी ठेवायची होती मला, वाट्या, प्लेट जे काही आहे तर ते व्यवस्थित इथे लावून घेते. याला जे म्हणजे ग्लास अडकवण्यासाठी अलीकडच्या साईडला तुम्ही पाहू शकताय तर ते होतं, ते पलीकडच्या साईडचं मी काढून घेतले, कारण तिकडचा वापरसुद्धा होत नाही आणि त्यामुळे थोडीशी अजून जास्त जागा मिळाली आणि अजून थोडंसं इथे मोकळंसुद्धा होतं, म्हणजे जेणेकरून अजून दुसरं काही सामान ठेवायचं असेल तर सामान बसू शकतं. आणि हे पण जे रॅक आहे तर ते एकदम आता सुटसुटीत बसू शकेल. तर अशा प्रकारेच मी इथे व्यवस्थित आता लावून घेते. हे सगळं आदल्या दिवशी झालं आणि आता दुसऱ्या दिवशी मी सकाळी लवकर उठले होते. आज इडलीचा बेत बनवायचा होता, तर त्यामुळे इडलीसाठी मी इथे भांडंसुद्धा रेडी करून एक लावले. आता जेव्हा मी दुसरी परत अजून एक भांडं लावेल त्यावेळेला सांगेल की इडली बनवताना एक काही गोष्टी आपण सिंपल लक्षात ठेवायच्या, जेणेकरून कमी वेळामध्ये छान अशी इडली होते. आणि आता त्यासोबत थोडंसं भात वरणसुद्धा बनवलं होतं. एकीकडे इडली बनवणं चालू आहे आणि आता दुसरीकडे इथे मी सांबर बनवते, तर तिथं फोडणी द्यायची होती. तर हे जे विस्कर आहे तर एकदम मस्त विस्कर आहे. याने वरण किंवा म्हणजे डाळ किंवा ताक बनवताना खूप जास्त याचा उपयोग होतो आणि मेन म्हणजे खूप चांगली क्वालिटीसुद्धा आहे आणि खूप जास्त उपयोगी आहे. तर मी ते डीमार्टमधून घेतलं होतं. क्वालिटी एकदम मस्त आहे, मला खूप जास्त आवडलं आणि खूप कमी वेळामध्ये डाळसुद्धा चांगली बारीक होते. तर जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही डीमार्टमध्ये एकदा गेल्यानंतर चेक करा, तिथे तुम्हाला मिळून जाईल. 120 की 130 असं काहीतरी रुपयांना मला ते पडलं होतं, पण एकदम मस्त आहे.
10 मिनिटामध्ये झटकीपट माझी इडली तयार झाली आहे. तर इडली तयार झाल्यानंतर थोडीशी मी 2 मिनिट पूर्ण वाफ जाऊ देण्यासाठी ठेवलं आणि त्यानंतर इडली लगेच काढायला न घेता सगळे जे काय आहेत तर प्लेट्स आधी साईडला काढून घ्यायच्या आणि थोडंसं थंड झालं ना मग काढायची इडली, जेणेकरून एकदम इडली परफेक्टली निघते आणि मग खूप जास्त चिटकली जात नाही. नाहीतर बऱ्याच वेळेला मग कसं होतं की इडली चिटकली जाते आणि मग थोडंफार त्यालाच राहतं आणि ती दिसायला पण मग सुंदर दिसत नाही. तर थोडंसं थंड होऊ द्यायच्या प्लेट्स आणि त्यानंतरच मग इथे इडली काढायला घ्यायची. आता सांबारसुद्धा रेडी झाले, मस्त आज ब्रेकफास्ट होणार आहे. सगळ्या प्लेट्स थंड झाल्यानंतर आता इथे इडली काढायला सुरुवात केली आहे आणि प्लेट्स गरम असल्यामुळे ना एका कापडाने पकडाव्याच लागतात, त्याशिवाय इडली काढणं पॉसिबल नाही आहे. तर चला सगळ्या इडल्या मस्त काढून घेते आणि एकदम मस्त अशा लुसलुशीत इडल्या झालेल्या आहेत, एकदम छान झाल्या होत्या. सगळ्यांनीच सांगितलं की मस्त इडली झाली होती. तर यावेळेस मी इडली जी बनवली होती तर नॉर्मली आपण तांदूळ आणि उडीद याची बनवतो, पण मी यामध्ये मोड आलेली मटकीसुद्धा घातली होती आणि त्यामुळे इडली दिसताना थोडी थोडी काळसर दिसत होती, पण टेस्टला एकदम मस्त लागत होती आणि खूप जास्त हेल्दीसुद्धा झाली होती.
इडलीच्या प्लेट्स
जेव्हा आपण इडलीच्या भांड्यामध्ये ठेवतो तर त्यावेळेला आता तुम्ही पाहू शकता इथे मी ठेवलेली आहे आणि याच्यावरती जी आता होल्स आहेत तर त्या होल्सवरती दुसरे होल्स न येऊ देता जो इडलीचा गोलाकार आहे आकार आहे तर तो प्लेट्सचा आकार आला पाहिजे. अशा पद्धतीने सगळ्या प्लेट्स एकावरती एक ठेवायच्या. आता इथे तुम्हाला दाखवते, सगळ्या प्लेट्सला मी तेल लावूनच नंतर इडलीचं बॅटर जे आहे तर ते यामध्ये घातलं. इथे पाहू शकता आता तुम्ही, आता ज्या प्लेट्स ठेवल्यात त्याच्यावरती आता होलवरती होल न ठेवता किंवा इडलीच्या गोलवरती तो गोल न ठेवता त्याच्या अपोजिट ठेवायचा आणि अशा पद्धतीने मग हे आपल्याला जे आहे तर ते भांडं लावून ठेवायचं. अशा प्रकारे जर इडली बनवली तर ते खालची जी काही वाफ आहे तर ती वरती लवकर लागते आणि इडली आपली पटकन कमी वेळेमध्ये बनते. इडली खाऊन मग नंतर थोडंसं डीमार्टमधून काही सामान आणायचं होतं, तर त्यामुळे दुपारच्या वेळेमध्ये आम्ही गेलो होतो आणि सामान सगळं डीमार्टमधून घेऊन आले होते. सामान आणायच्या अगोदरच जे काही लागणार आहे तर ते सगळे डबे मी चेक केले होते आणि त्यानंतर मग जे काही लागेल तसं सामान घेऊन आले होते. खूप जास्त सामान लागणार नव्हतं, पण काही बेसिक गोष्टी लागणार होत्या तर त्या सगळ्या घेऊन आले. आणि किराणामध्ये पण बऱ्यापैकी होता, थोडाफारच कमी होता तर तेवढा पण घेऊन आले. नॉर्मली पोहे, साखर, शेंगदाणे, थोडंफार सामान जे काही लागणार होतं तर ते घेऊन आले. डीमार्टमधून सामान खरेदी करण्याचा भरपूर असा आपल्याला फायदा होतो. तर त्यातला फायदा म्हणजे आपण असे काही वेगवेगळे सोप, शॅम्पू, जाम, तेल बॉटल म्हणजे जे काही असे पॉकेटमध्ये सामान असतं तर ते सामान जर घेतलं तर त्यावेळी आपल्याला भरपूर अशी ऑफर मिळते.
तर त्यामुळे मग बऱ्यापैकी डीमार्टमधूनच सामान आणण्याचा आमचा विचार असतो. मुलांचे पण खाऊ झाले, बिस्किट्स झाले, तर यामध्ये पण आपल्याला भरपूर व्हरायटीसुद्धा मिळते आणि त्यासोबत भरपूर ऑफरसुद्धा मिळतात. तर त्यामुळेच डीमार्टमधून सामान जेव्हा आपण घेतो त्यामुळे आपली बचत पण होते. मीठपुडा म्हणजे जे काही असं आहे नॉर्मल किराणा, जो सुट्टा किराणा असतो तो किराणा सोडून, तर हे सगळं जर सामान घेतलं तर आपलं कमी पैशांमध्ये भरपूर असं सामान मिळतं. तर आता हे जे काही आहे तर ते सगळं काढून ठेवलं सगळ्यात अगोदर आणि त्यानंतर आता लिस्ट चेक करायची असते नेहमीप्रमाणेच. तरी यावेळेस थोडासा उशीर झाला, कारण डीमार्टमध्ये पॉपकॉर्न जे मिळतात तसे सगळेजणच खूप जास्त आवडीने खातात, तर आम्ही तेच खात बसलो होतो. आणि त्यानंतर मग आता इथे जे काही सामान आणले तर ते टॅली करणं चालू आहे. आम्ही दोघी मिळून टॅली करत होतो. तिला पण सांगत होते की टिया तू चेक कर आणि मी सांगते तसं, तर ती इथे चेक करत होती आणि दोघींचं मिळून आमचं सुरू होतं की सगळं जे काही सामान आहे, जे काही त्यांनी लिस्टमध्ये लावलं आहे तर ते व्यवस्थित आलं आहे की नाही. सामान सगळं चेक झाल्यानंतरच मग लगेच जे काही सुट्टं सामान आहे तर ते पण मी लगेच बरणीमध्ये भरून ठेवते आणि बाकीचं पण जे काही आहे तर ते जिथल्या तिथं ठेवलं जातं. तर अशा पद्धतीने आमचं सामान आणल्यानंतरचं हे सगळं थोडंफार काम असतं, यामध्ये बऱ्यापैकी वेळ जातो. आणि हे सगळं आवरून झाल्यानंतर मग आमचं जे काही पुढचं काम असतं तर ते काम सुरुवात होतं. तर आज भरपूर अशी कामे झाली माझी, काही ना काही चालूच होती आणि सगळी कामे झाल्यामुळे थोडंसं छान वाटत होतं. तर हे सगळं काम झाल्यानंतर माझ्याकडे अजून काही काम होतं, तर ते म्हणजे याआधी मी कलरिंग किंवा जे काही आर्ट क्राफ्ट बनवले त्यामुळे सगळे कलर वगैरे खालीच होते, तर ते आज फायनली मी वरती ठेवून देणार आहे, कारण हे 2-3 दिवस खालीच ठेवले होते, प्रत्येक वेळेला वरून काढणं शक्य नाही त्यामुळे. आणि हा जो एक बॉक्स आहे तर तो हा मिठाईचा बॉक्स आहे दिवाळीमधला, यामध्येच सगळे जे काही कलर्स आहेत तर ते ठेवलेत. तर या कलरमध्ये म्हटलं तर वॉटर कलर आहेत, स्केच पेन आहेत, त्यानंतर ग्लिटर पेन्स आहेत, पेन्सिल स्केच जे काय असतात, क्रेयॉन्स, म्हणजे भरपूर काही जे काही आहेत सगळेच टाईपचे कलर्स यामध्ये ठेवले जातात आणि ते वरती ठेवून दिले. आणि तिथे पण मग थोडंसं जे काही सामान वगैरे होतं ते पण व्यवस्थित लावलं. बऱ्याच वेळेला असे काही आपले कानेकोपरे असतात जिथे आपण रोज रोज क्लिनिंग किंवा व्यवस्थित करत नाही, तर ते असं मग कधीमध्ये करण्यात येतं. आता हे वरती चढून प्रत्येक वेळेला काही गोष्टी क्लीन करणं होत नाहीत, तर मग असं जेव्हा मी चढते किंवा काही कामानिमित्त तिथं काय घ्यायला गेलं तर ते पाहून दुसरं पण जे काही आहे तर ते व्यवस्थित केलं जातं. त्यानंतर हा एक कप होता आणि त्यामध्ये फ्लॉवर, म्हणजे हा फ्लॉवर पॉट होता छोटासा, तो पण व्यवस्थित पाहिला, कारण त्याचा पण आता मला यूज करायचा. म्हटलं इथं ठेवण्यापेक्षा त्याची पण जागा चेंज करावी. आणि त्यासोबत अजून एक बॉक्स होता जो की याच्यामध्ये सगळं क्राफ्टचं सामान असतं, जे काही असं छोटं मोठं शिल्लक राहिलेलं किंवा कधी लागेल असं म्हणून ठेवलेलं असतं. तर तो पण बॉक्स वरती ठेवून म्हणजे हे काही जे सामान मी काढलं होतं तर एकदम व्यवस्थित ते पण जागेवर ठेवलं. तर चला अशा पद्धतीने आमची जी काही आहेत तर घरातली एक झाले की एक कामे चालूच असतात. आणि संध्याकाळची वेळ होती तर सकाळीच मी म्हणजे जेव्हा पण आपण इडली बनवतो तर इडली झाल्या झाल्याच लगेच मग इडलीचं भांडं पण थोडा वेळ भिजत घालून लगेच मग ते धुतलं जातं. तर त्यावेळेला ते लगेच निघतं आणि आपल्याला पण ते नंतर ठेवायला सोपं पडतं. तर हे पण भांडं मी बराच वेळ धुवून ठेवलं होतं आणि आता कोरडं झाल्यानंतर याच्यामध्ये जे काही त्याच्या प्लेट्स आहेत तर ते व्यवस्थित ठेवून देते. अशी काही आपल्याकडे भांडी असतात जी की आपण रेग्युलर यूज करत नाही, तर ती भांडी ठेवत असताना नेहमी ती एकदम प्रॉपरली कोरडे करूनच ठेवायची, जेणेकरून ती चांगली राहतात. जर थोडा पण ओलसरपणा यामध्ये राहिला तर भांडी खराब होतात, तर त्यामुळे ही काळजी आपल्याला घ्यावीच लागते. आणि आता इथं थोडंसं जे काही आहे एक प्लेट किंचित ओलंसं मला थेंब त्याच्यावरती पडल्यासारखे वाटले, त्यामुळे मी नॉर्मली त्याला पण पुसून घेतलं आणि हे पण भांडं तयार करून ठेवलं. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.